संपादक अभिजित आपटे, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. नुकतंच मावळ तालुक्यामध्ये हिंदू तेज सूर्य धनंजयभाई देसाई अवतरले. हिंदुत्वाचं धगधगत अग्निकुंड.
छत्रपती शिवप्रभूंनी मराठेशाही आणली नाही, हिंदू पदपातशाही आणली. मग कम्युनिस्ट डाव्या विचारसरणीच्या लोकांनी छत्रपतींचा छल करायचा, ज्या छत्रपती शिवप्रभूंच्या सूर्यतेजासमोर सगळीच लबाडांची कूटनीती संपली, कूटनीती संपली, त्या कुटील लोकांनी छत्रपतींच्या नंतर या आंदोलनाला, या हिंदवी स्वराज्याच्या साम्राज्य निर्मितीच्या यज्ञाला कलंकित करण्यासाठी जातीय दूषणं लावणं सुरू केलं. जाती जातीय भूषण नाही, जातीय दूषण. मी तुम्हाला सांगतो, ज्यांनी अफजल खानाच्या थडग्याचं दर्शन घेतलं, मध्यंतरी ज्यांनी औरंगजेबाच्या थडग्यावर जाऊन माथी टेकवली, त्यांच्या घरी काहीतरी गडबड नक्की झालेली असणार. ज्यांना कुणाला या भारताचं, महाराष्ट्राचं, देशाचं, धर्माचं हित साधायचं असेल ते रायगडावर जाऊन समाधीचं दर्शन घेतील, बाबासाहेब आंबेडकरांच्या चैत्यभूमीचं दर्शन घेतील, भगवान बुद्धाच्या गयेत जाऊन दर्शन घेतील, महावीर जैनाचं घेतील, माऊलींचं आळंदीत घेतील, तुकोबांच्या गाथेचं घेतील, बसवेश्वराचं घेतील, चक्रधर स्वामींचं घेतील, सेवालाल महाराजांचं घेतील. औरंगजेबाच्या थडग्यावर काय तुमची आई गेली होती का तिकडे जायला? तुम्ही जन्माला कुठून आलाय? अफजल खानाच्या कबिल्यातून, जनानखान्यातून तुमचा जन्म झालाय का शहाजहाननं ठेवलेल्या रखेलींच्या कुळातून तुम्ही जन्माला आलाय? तर नको त्यांचं तुष्टीकरण करणारे राजकीय नेते आपल्याला नको आहे.